नमस्कार, न्यूज नाईन्टीन नेशनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंदुरबारमधील शहादा तालुक्यातील शहादा ते पाडळदा रस्त्याची फार मोठ्या प्रमाणावर वाईट अवस्था झालेली आहे. सदरील रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून प्रवाशांना व वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मागील वर्षापासून तिखोरा पुलाचे काम सुरू असल्यामुळे अवजड वाहनांची वाहतूक याच रस्त्यावरून होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अवजड वाहनांमुळे या रस्त्यांची दुरावस्था झाली असल्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर अपघात होत आहेत. तरी प्रवाशांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे प्रवासी व नागरिकांमध्ये संबंधित बांधकाम विभागाबद्दल नाराजी व्यक्त होत आहे. संबंधित बांधकाम विभाग नागरिकांच्या समस्येकडे सपशेल दुर्लक्ष करीत असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न नागरिकांना पडत आहे. या रस्त्यावरून तिखोरा, अलखेड, पाडळदा, औरंगपूर, कुढावद, भुत्याकसपूर, गुडीगव्हाण, चिखली इत्यादी गावाचे प्रवासी दैनंदिन कामासाठी खाजगी वाहनाने प्रवास करीत असतात. याच मार्गावर तिखोरा पुलाचे काम सुरू असून प्रवाशांना दळणवळणासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिलेला नाही. त्यामुळे नागरिकांना आपला जीव धोक्यात टाकत नदीच्या पाण्यातून वाहने चालवावी लागत आहेत. तरी संबंधित बांधकाम विभागाने पर्यायी रस्ता उपलब्ध करून देणे बंधनकारक असतानाही त्यांनी तसे केले नसून नागरिकांचा व प्रवाशांचा जीवाशी खेळ केला जात आहे. अशा परिस्थितीत एखाद्या नागरिकाचा जीव गेल्यास त्याला कोण जबाबदार असेल असा प्रश्न नागरिकांकडून विचारला जात आहे. संबंधित बांधकाम विभागाने पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर योग्य त्यावेळी रस्त्याचे काम पूर्ण करावे अशी नागरिकांकडून मागणी होत आहे. अशाच नवनवीन बातम्या व अपडेट्स मिळविण्यासाठी आमच्या न्यूज नाईन्टीन नेशन चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.